Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
सो याच्यावर ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. आता बघू, बोलतो आयुक्तांशी आम्ही पण.
निवडणुका जवळ आल्या, त्या संदर्भात कामकाज करणार अनेक कर्मचारी दिसून येतात. कर्मचाऱ्यांकडे का उत्तर देण्यात आलं? कर्मचारी
मला यातून एकच दिसतंय की या लोकांचं सगळं ठरलंय, यांना हवंय त्या गोष्टी या लोकांनी केलेल्या आहेत आणि आता फक्त दिखावा करण्याचं काम हे लोक करतात.
सोमवारी कशा प्रकारचा तुमचा इशारा असणार मनसेचा?
नाही, काय सोमवारी मंगळवारी भेटतील आम्हाला, जेव्हा भेटतील तेव्हा आम्ही या सर्व प्रश्न त्यांना विचारू.
आता फक्त तुम्ही नक्कीच कुठेतरी मतदार याद्या या ठिकाणी कधी उत्तर दिलंय का फोनात?
अधिकारी कधी भेटणार आहे, काय सांगितलं तुम्हाला फोनवर?
त्यांनी मला सांगितलं मी लग्नाला चाललोय, माझ्या नातेवाईकांचं लग्न आहे तिकडे गेलं. सहाय्यक आयुक्त निवडणूक कार्यालयीन निवडणूक प्रमुख नावाचा एक माणूस जर अशा प्रकारे वागत असेल, जर याद्यांवर काम चालू आहे, या याद्या वाटपाचं काम चालू आहे आणि हा सरळ नातेवाईकाच्या लग्नाला निघून जात असेल तर काय अपेक्षा बाळगायची आम्ही अशा अधिकाऱ्यांकडनं? तर ठीक आहे, बघूया.
किती किती मतदार वाढलेत आणि घोळ कशा प्रकारचा असणार आहे?
ठाण्यामध्ये 4.5 लाख मतं वाढली. ही मतं आली कुठनं काय देवाला माहिती. 4.5 लाख मतं वाढणं म्हणजे काय छोटी गोष्ट आहे का? आणि हे 4.5 लाख मतं आम्हाला जर शोधायची असतील तर 7 दिवसात शोधायची आहेत. कसं शोधणार 4.5 लाख मतं आम्ही 7 दिवसामध्ये?
तुम्हालाच निवडणूक आयोगाला शोधावं लागतं आता. ही
आता निवडणूक आयोगाला आम्हाला मतदार पण शोधा आणि निवडणूक अधिकाऱ्यांना पण शोधा, अशी परिस्थिती आमची झालेली आहे.
आयुक्तांकडे जाणार का, जाब विचारणार का कारवाई संदर्भात?
सगळ्यांना जाब विचारणार, एक दिवस थांबा. अहो, निवडणूक अधिकारीच गायब आहे, लग्नाला गेलाय, ऑन ड्युटी तो लग्नाला निघून गेलाय. आणि ठाण्यात कालपासून ज्या प्रारूप याद्या दिल्या त्यात एवढा घोळ आहे की जो असलेला मूळ नकाशा आणि असलेल्या मूळ याद्या यांच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात तफावत आहे. आणि असेच तफावत करून आता एक बिल्डिंग आहे, ती बिल्डिंग त्यांनी इकडे आणली, त्यात फक्त एकच मतदार आहे, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ जेव्हा फायनल यादी येईल त्यावेळेला त्यात 100-150 बोगस मतदान टाकणार ही लोकं. सो पुढच्या बोगस याद्यांमध्ये जे काही प्लॅनिंग आहे ते त्या लोकांनी ह्या आत्ताच्या या प्रारूप यादीमध्ये केलं आणि त्याचाच आम्ही जाब विचारायला आलो होतो. त्याला बहुतेक आम्ही येण्याची कुणकुण लागली आणि ते पळून गेलं आहे. सो त्याला मी परत सांगतो, त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावंच लागणार.
तज्ज्ञ मंडळी निवडावं लागेल का अशा बोगस यादींसंदर्भात का वाटतं?
निवडणूक आयोगाचा 16 जुलैचा जो राज्य निवडणूक आयोगाचा 16 जुलैचा जो GR आहे त्याच्यानुसार जो कोणी निवडणूक अधिकारी असेल त्यांनी जिथे बॉर्डर आहेत, 2 प्रभागाच्या बॉर्डर आहेत, तिथे जायला पाहिजे, तिथल्या इमारतींची पाहणी करायला हवं आहे, त्याचा पंचनामा करायला हवा आहे आणि मग तिथली मतं कुठल्या यादीत येतील हे ठरवायला हवं होतं. खरं यांनी कुठलीही गोष्ट केली नाही, यांनी कार्यालयात बसून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळेच प्रचंड मोठ्या प्रमाणात मतांची उलथापालथ झालेली आहे. ठाणे 16,49,000 मतं ठाण्यात होती, आत्ता अचानक ठाण्यामध्ये 4.25 लाख मतं वाढलेत, म्हणजे जवळजवळ 25% मतदान वाढले. हे वाढलेलं 25% मतदान कुठलं आहे हे शोधण्याचं काम जर करायचं असेल तर 7 दिवसात हे काम होणार नाही, याच्यासाठी आम्हाला वाढीव मुदत लागेल.
स्वतः राज ठाकरे बोलले की मतदान होऊन देणार नाही, या निवडणुका होऊन देणार
अहो, अशा प्रकारे जर 25-25% मतदान जर 4 महिन्यात वाढणार असेल, आली कुठनं 25% लोक? 4.25 लाख नवीन मतदार आले कुठून? सो या सर्व प्रश्नांची प्रश्न विचारायला आम्ही त्यांना आलो होतो, पण आम्ही येण्याची खबर लागताच अधिकारी पळून गेला.
Thane बदलतंय का वाटतं येणाऱ्या काळात?
Thane बदलतंय, ठाण्यामध्ये बोगस कारभार वाढतोय, भ्रष्टाचार होतोय, चोऱ्या होत आहेत, अशा प्रकारे आमचं ठाणं बदलतंय.
वेळ दिली का पुन्हा निवडणूक आयोगाने?
तर त्याला द्यावंच लागेल.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.